रेट आहे आता दहा एक एक वस्तूमध्ये पाच पाच सहा सहा आठ आठ क्वालिटी आहे. मग फक्त मी किसमिस लिहून माणूस काय देणार?
एक इकडे बघा. क्या कहेंगे, अ, काय सांगाल, अ, म- हिरव्या वाटाण्याचे भाव वाढलेले आहेत. पूर्वी काय भाव होते आणि आता काय?
हिरवे हिरवे वाटाण्याचे भाव पहिलेपेक्षा दुप्पट झालेले आहे. जे सत्तर ऐंशी रुपये किलो होते तेच वाटाणे एकशे सत्तर एकशे ऐंशी रुपये एकशे पंच्याऐंशी रुपये असं पद्धतीनं भाव वाढ झालेला आहे. तर हे जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले अशी पोझिशन झाली आहे.
किती दिवस झाले हे भाव वाढलेले आहेत?
हे जे आधी एवढे भाव नव्हते.
ग्राहक ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा?
काही गिराकांचा रिस्पॉन्स नाही, गिराक बघतात आणि पळून जातात भाव ऐकून.
प्रामुख्याने हे वाटाणे येतात कुठून मार्केट?
मार्केटमधून वाटाणे येतात भौतिक करून थायलंड वगैरे बाहेरच्या देशातनं येतात.
आपल्याला काय वाटतं, हे भाव असे किती दिवस स्थिर राहतील, वाढतील किंवा कमी होऊ शकतात?
आम्ही तर विचार करतो कवा कमी होणार. आमची परत आमची जे रक्कम आहे ते पण डब दुप्पट झाली. आता हे दुप्पट रक्कम ठेवून आम्हाला तर ते मुनाफा एकदम आमचा कमी झाला. आमची भावांची रूपरेषा कमी पद्धतीनं आम्हाला मिळते.
आणि ह्या जर वाटाणा आपण स्टोअर करायचं जर म्हटलं तर हा किती कालावधी पुरता हा स्टोअर होऊ शकतो नंतर खराब होतो?
हे जवळपास फ्रीजमध्ये ठेवला तर समजून घ्या ना आठ दहा महिने काय खराब होत नाही. बाकी त्याला काहीतरी बोरिक पावडर वगैरे काय लावून ठेवला पण ती जे चव आहे ते त्यात फरक पडतो.
हम्म. आपलं नाव?
माझं नाव नवीन भाई.